श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन. श्री स्वामी समर्थ. परमेश्वर जसा वर्णनातीत आहे तसे स्वामी समर्थांचे नाम घेत असताना होणारा आनंद वर्णनातीत आहे. स्वामी नामाचा आनंद केवळ मौनातून गंधासारखा उमलून येतो. सुगंध काय, वारा काय, आईचे प्रेम आणि वात्सल्य काय, हे आपण प्रत्यक्ष अनुभवायचे असते. साखरेचा दाणा हा चव अंगाने गोडच असतो, त्याप्रमाणे स्वामीनाम चव अंगाने गोडच आहे, हे प्रथम तुम्ही लक्षात घ्या. काही साधक विचारतात की स्वामींचे नाम कसे घ्यायचे? हे विचारणे म्हणजे साखर कुठल्या बाजूने खाऊ असे विचारण्यासारखे आहे. साखर कशीही खाल्ली तरी ती गोडच लागते, नाम कसेही घेतले तरी ते गोडच वाटते. स्वामींच्या नामाला काळाचे आणि वेळेचे अजिबात बंधन नाही. कुठल्याही अवस्थेत नाम घ्या. स्वामींच्या निकट जाण्याचा नाम हाच एकमेव मार्ग आहे. तुम्हाला मी अंतःकरणपूर्वक सांगते की ज्या साधकांच्या मुखातून स्वामी नामाची अमृतसरिता अखंडपणे वाहत असते त्यांच्या घरी स्वामी समर्थांचे वास्तव्य असते. स्वामींचे नाम किती वेळेला घ्यावे अशी विचारणा अनेकजण करतात. तुम्हाला एकच सांगते, आपला हा जो श्वासोच्छ्वास चालू आहे ना, तेवढा वेळ नाम घ्यावे. श्वास घेणे संपले की नाम संपते. याचा सोपा अर्थ असा की मरेपर्यंत नाम घ्यावे. ज्यांच्या अंतःकरणावर स्वामीचरण उमटलेले नाहीत, ज्यांच्या मुखात स्वामींचे नाम नाही, ते जीव जगत असूनही मृत आहेत असे खुशाल समजावे. त्यांचे जीवन खरे तर असून नसल्यासारखे समजावे. म्हणून सांगते की स्वामींशी नामस्मरणाच्या महामार्गावरून पावले टाकतच अनुसंधान ठेवणे आवश्यक आहे. स्वामी समर्थांचा सर्वांगीण विचार प्रत्येक माणसाचा सदहर व्हायला हवा. स्वामी समर्थांची थोरवी गात गात त्यांच्याशी अनुसंधान साधत आपल्या ज्ञात आयुष्याचा प्रत्येक क्षण गंध उधळणाऱ्या मोगऱ्यासारखा वेचला. स्वामी नामाचा आनंद स्वतः घेत सर्वांना जर वाटला तर जगत असलेल्या आयुष्याला नेमका अर्थ गवसतो. म्हणून माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, तुमच्यापुढे मी आता स्वामी समर्थांच्या नामस्मरणाची, नाममाहात्म्याची आणि स्वामींच्या नामातून झिरपणाऱ्या गोडव्याची कहाणी रोज उलगडणार आहे. नाममाहात्म्याचे महत्त्व समजल्याशिवाय स्वामीनाम रंगत नाही, एवढे तुमच्या लक्षात असू द्या म्हणजे झाले. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे अशी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.